पदाधिकारी संवादाच्या या मेळाव्याला उपस्थित आपल्या जिल्ह्याचे नेते आणि लोकसभेचे प्रमुख संयोजक आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब आपले उमेदवार आदरणीय सुधाकरजी संगारे साहेब लातूर ग्रामीणचे आमदार आदरणीय रमेश अप्पा कराड साहेब माझे आमदार तुम्हाला सर्वांचे मार्गदर्शक गोविंदांना केंद्रे साहेब अहमदपूरचे माजी आमदार आणि हेलम समाजाचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बबुरामजी खंडाडे साहेब आपल्या भगिनी आणि आत्ताच आप जे बोलले त्यांच्या तोंडामध्ये साखर पडो ती घटना घडणार आहे आपा ते आपल्या सर्वांच्या भगिनी अर्चनाताई पाटील आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय जणी पस्तीस वर्ष या शहराचं नेतृत्व केलं ते राष्ट्रराजी निटोरे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व्यंकटराजी बेद्रे साहेब जिल्हा परिषदेचे माझे अध्यक्ष आणि लोकसभेचे प्रभारी राहुल भैया केंद्रे साहेब आपले नेते भगवान दादा पाटील साहेब समीरजी शेख शिवसेनेचे नेते गुलाबजी पटवारी साहेब विजय भैया निटोरे साहेब अनिलजी कांबळे साहेब अमोल भैया आता मला सगळ्यांची नावं इथं जानी भैया सगळ्यांची नावं मला घेता येतील बापूसाहेब खूप मोठी लिस्ट आहे खूप उशीर झालाय आणि मी सुद्धा भाषण फक्त आभाराचं व्यक्त आहे आणि म्हणून उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे प्रमुख आणि त्यांचे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि त्यांचे सर्व पदाधिकारी शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि खूप चांगल्या पद्धतीने मेहनत करणारे मनोज पुदाले साहेब आणि त्यांचे सर्व टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष जानिमिया आणि त्यांची सर्व टीम आणि शिवसेनेचे सुद्धा शहर प्रमुख आणि त्यांची सर्व टीम आरपीआयचे सुद्धा सर्व पदाधिकारी आणि त्यांची सर्व टीम आणि उपस्थित या महायुतीच्या प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले भूतनीय भूताचे प्रमुख गावातले प्रमुख सरपंच उपसरपंच सोसायटीचे चेअरमॅन सभासद बंधू आणि भगिनीनो आणि माझ्या पत्रकार बांधव आलो अनेकांचे भाषण झाले आपले महायुतीचे उमेदवार सुधाकरराव सळगरे साहेबांना अधिकृत उमेदवारी झाल्यानंतर सहा सात सहा विधानसभा संघामध्ये त्यांचे दोन राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झाले मग लोहा कंदार असेल अहमदपूर चाकोर असेल उदगीर जळकोट असेल निलंगा शुरंतपाळ देवणी असेल किंवा लातूर शहर असेल किंवा लातूर ग्रामीण रेलापूर असेल या सगळ्या भागामध्ये जाऊन सुधाकरराव सांगारे साहेबांनी तो दौरा त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे आपला उमेदवार अतिशय सज्जन अतिशय संयमी आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून गेली पाच वर्ष आपल्या उमेदवाराला आपण ओळखतो खूप चांगल्या पद्धतीनं सुधाकरराव सांगारे साहेबांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे मित्रांनो आणि म्हणून परत एकदा भारतीय जनता पार्टीनी आणि या महायुतीनी त्यांना परत एकदा संधी त्या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो तुम्हाला हात जोडून या ठिकाणी विनंती करतो खरंतर अण्णाने गोविंदाने खूप चांगलं भाषण केलंय आणि ही भाषणाची गरज या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणची होती संभाजी संभाजीभयाचं आणि रमेश आप्पाचं तर भाषण खूप तडाखेवर झालं पण तुम्हाला विनंती करायची आहे आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्यासाठी त्याला मत म्हणजे सुधाकर सरंगरा साहेबांना मत आहे आणि सुधाकर सरंगार साहेबाला मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणचं मत आहे मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान कशासाठी होणार आहेत आज तुम्ही बघताय तुम्ही अनेक शहरामध्ये फिरताय मुंबईमध्ये सुद्धा सात त्या ठिकाणी येत आहे दिल्लीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही जाताय पण या देशामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्याचं नाव नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी आम्ही मित्रांनो सांगतो आम्ही सुद्धा मी असेल संभाजीभाई असेल रमेश अप्पा असतील किंवा स्टेजवरील सर्व मान्यवर अनेक देशामध्ये आम्हाला जायची संधी त्या ठिकाणी मिळाली जाण्याची संधी त्या ठिकाणी आम्हाला मिळाली जपान असेल अमेरिका असेल सिंगापूर असेल आफ्रिका असेल अनेक देशामध्ये आम्ही त्या ते ठिकाणी गेलो तिथला विकास पाहिला तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं खरं तर ही पंचवीस वर्षापूर्वी आपल्या भारतातला सुद्धा तशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तो पंचवीस वर्षापूर्वी झाला नाही त्याला जन्म घ्यावा लागला नरेंद्र मोदी साहेबांना मी सुद्धा अगोदर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो अगोदर विकास झालाय का झाला म्हणणार मी कि मी कार्यकर्ताय भैया पण ज्या गती या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या विकासाची गती घेतली ती यापूर्वी कधीही ती गती त्या ठिकाणी झालेली नाही आणि म्हणून आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भारताची अर्थव्यवस्था सातव्या क्रमांकावरून आता पाचव्या क्रमांकावर आलेली आहे आणि त्या पाचव्या क्रमांकावरून तिसरा प्रवास करावा येण्यासाठी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी केलं पाहिजे आज भारताची अर्थव्यवस्था त्यांचं स्वप्न आहे विकसित भारत करण्याचं स्वप्न काय विकसित भारत म्हणजे काय की फाईव्ह ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था भारताची झाली पाहिजे ही त्यांची भूमिका ही त्यांचा संकल्प आहे आणि ती करण्यासाठी हे ते त्या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि ती सुद्धा आपण सुद्धा त्याला त्या ठिकाणी साथ दिली साथ दिली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला आपण नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य करून आपण सुधाकर श्रंगरा साहेबांच्या चिन्हासमोर कमळ या चिन्हासमोर समोर पचन दाबून प्रचंड मोठ्या संख्येनं आपण त्याला त्या ठिकाणी विजय करायचा आहे मित्रांनो महाविधीतलं तिन्ही नेते एक दिलानं एक जीवानं या राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करतायत राज्याचे मुख्यमंत्री एका कार्यकर्त्यासारखं काम करतायत दुसरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना तर शंभर वेळ सलाम करावा असं या महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आमचे नेते माननीय ने अजितदादा पवार साहेब सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जनतेचे प्रश्न सोडण्याकरता त्या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून या तिन्ही नेत्यांचे हात बळकट करण्यासाठी अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस मी नारा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून त्या पंचेचाळीस मध्ये आपल्या लातूरची सीट खूप चांगल्या पद्धतीने निवडून येण्याकरता आपण सगळे त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला पाहिजे अण्णाने खूप चांगलं भाषण केलं अण्णाने सांगितलं की इथून गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा नेता असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता असेल शिवसेनेचा नेता असेल तिघांनी मिळून एकत्रितपणे गावामध्ये घराघरामध्ये जाऊन नरेंद्र मोदी साहेबांचं सा काम आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे एवढीच या, या प्रसंगी मी हात जोडून तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे सगळ्यांना पाठ आहे आणि म्हणून विकासाच्या निधीच्या बाबत तुम्ही काहीही काळजी करू नका बया मित्र इथं सत्याऐंशी स... ग्रामपंचायत आहेत सत्याऐंशी ग्रामपंचायतीपैकी सत्तर ते बहात्तर सरपंच आज आमच्याकडे या ठिकाणी आहेत जळकोटची सुद्धा तीच भूमिका आहे म्हणून तुमच्या गावच्या विकासासाठी एकदा आचार संहिता संपली की जे जे काही मूलभूत प्रश्न राहिले असतील ते सगळे सोडवण्याचं काम मी तुम्हाला करेन हे सुद्धा वचन या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला देतो जे जे काय जिल्हा निर्मिती करण्याकरता आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचं होतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं नाही सांगितलं की लीड हे तुमच्या जीवावरती मिळणार आहे फक्त तुम्हाला सूचना त्या ठिकाणी आम्ही करू तुम्हाला विनंती त्या ठिकाणी करू पण लीड फक्त फक्त आणि फक्त तुमच्या जीवावरती माहिती राह बाळासाहेब त्या ठिकाणी असणार आहे म्हणून तुम्ही जीवाचं रान त्या ठिकाणी आपण करा आपल्याला अठरा तारखेला लातूरला जायचंय लातूरला सुद्धा आज पाच ते सहा हजार कार्यकर्ते इथं आलेले आहेत दहा वाजल्यापासून आता साडेतीन त्या ठिकाणी वाजलेले आहेत ही कार्यकर्ता त्या ठिकाणी हलणार आहे बद्दल साहेब रेकॉर्ड ब्रेक महामेळावा कार्यकर्त्यांचा नेत्याचा त्या ठिकाणी झालेला आहे आणि आता इथून आम्ही भैया सर्कल वाईज तुमचे प्रमुख आमचे प्रमुख शिवसेनेचे प्रमुख एकत्रितपणे आम्ही सर्कलवाईज त्या ठिकाणी जाणार आहोत आणि आम्ही सर्व नेते मंडळी त्या सर्कलवाईजच्या सभेला सुद्धा उपस्थित राहून आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत म्हणून आपण सगळेजण मिळून अठरा तारखेच्या फॉर्म भरण्याकरता सुद्धा आपण हजारोच्या संख्येनं आपण लातूरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला यायचंय तिथं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे दुसरे कर्तमगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब माननीय पंकजाई माधव जानकरजी विनयजी खोडे रामदासजी आठवले हे सगळे महायुतीचे नेते फॉर्म भरण्याकरता त्या ठिकाणी येणार आहेत आणि फॉर्म भरण्याकरता सुदर्शन भाऊ ती सभा फॉर्म भरण्याची नसून विजयाची सभा त्या ठिकाणची असणार आहे एवढ्या मोठी संख्येने सर्व सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघातील जनता आणि कार्यकर्ते या सभेला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत म्हणून आपण आपल्या मतदारसंघामध्ये मागच्या वर्ष प्रचंड मोठी लीड होती खर तर मी मोदी की गॅरंटी प्रचंड मोठं भाषण भोळे सर आम्ही लिहून आणलं होत पण खूप वेळ झालाय आपल्याला अनेक सभेमधून आपल्याला भाषण त्या ठिकाणी करायचं आहे आता आपल्या पक्षामध्ये बसवराज पाटील मुरुमकर साहेब आले तेही लिंगायत समाजचे नेते अर्चना ताई आतापर्यंत सामाजिक काम अर्चना ताईने खूप मोठं काम केलेलं आहे पण ते राजकारणात कधी आल्या नव्हत्या ते किंगमेकर म्हणून शहरामध्ये असेल जिल्ह्यामध्ये असेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल जिम्माला देशामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ते आपल्या पक्षामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून त्यांनी तर एक मोठा उद्योग त्याला उभा करता आला असता पण गोर आरोग्य त्या ठिकाणी जपलं पाहिजे सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे म्हणून आरोग्य आपल्या माहित नाही पण ते बंद पडलं त्याच आता अर्चना ताई लाईफ केअर कॅन्सर सेंटर अनेक चांगल्या सुविधा त्या लाईफ केअरच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे बरोबर भैयानी सांगितलं की उदगीरची जनता निलंग्याची जनता तिथले बहादर कार्यकर्ते नेते लीड तर देणारच आहे पण आपल्याला लातूर बघायचंय बरोबर आहे ना भैया आता लातूर मध्ये अर्चना ताई आहेत आणि अर्चना ताई जर घर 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 लातूर शहरात जर फिर फिरल्या सर्व नेतृत्वाला घेऊन तर शंभर टक्के मध्ये सुद्धा मागच्या वेळेस पेक्षा दुप्पट लीड त्या ठिकाणी मिळेल हा विश्वास मला त्या ठिकाणचा आहे आणि शंभर टक्के ताई मला संभाजी दोन तीन वेळेस बोलत होते की मागच्या वेळेस जर अर्चना ताईने जर ऐकल्या असत्या ना तर अर्चना ताई आज आमदार अर्चना ताई पाटील म्हणून या ठिकाणी बसल्या असत्या आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये नक्कीच त्याचे परिवर्तन त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आता ताई दुबे असतील तिथलं नेतृत्व असेल रमेश आप्पाने त्यांना कंबर खसले कुठे गेले ते होना रहे। रहे कंबर कसलले की लातूर ग्रामीण मधून प्रचंड मोठी लीड त्या ठिकाणी मिळणार आहे लोहागंदार मध्ये सुद्धा अशोकराव चव्हाण साहेब असतील प्रताप पटेल शिकोरीस मध्ये नक्कीच येथे परिवर्तन त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आता ताई तुभे असतील तिथले नेतृत्व असेल रमेश आपणे दादा कंबर कसलले कुठे गेले कंबर कसलले की लातूर ग्रामीण मधून प्रचंड मोठी लीड त्या ठिकाणी मिळणार आहे लोहागंदार मध्ये सुद्धा अशोकराव चव्हाण साहेब पाटील चिखलीकर साहेबांचा सव्वीस तारखेला मतदान झाल्यानंतर तिथं सुद्धा मागच्या अशोकराव चव्हाण साहेब आल्यामुळे प्रचंड मोठी लीड त्या ठिकाणी मिळणार आहे निलंगा असेल आपला उदगीर जळकोट असेल किंवा लातूर शहर लातूर ग्रामीण असेल इथं सुद्धा लीड त्या ठिकाणी मिळणार आहे पण कुठल्याही आपल्याला आपण आता बळी पडायचं नाही कोणता समाज इकडे गेला कोणता समाज तिकडे गेला आजची पाहत नाही लोकांनी ठरवलंय जनतेने ठरवलंय कुणाला पंतप्रधान करायचं अरे एकदा जोर्यात सांगा लोकांनी ठरवलंय कारण मी जिथं जाईल तिथं माझ्या भगिनीला विचारत असतो मी ताई आपण काय ठरवलंय काय नाही ताई आम्ही कमळावर मतदान करायचं ठरवलं बघा चिमेगाव ताई सगळेजण सत्तामध्ये गेलं नाही आम्ही ठरवलंय नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करायचं आणि त्यांनी काय के काम केलंय काय नाही आपल्यापेक्षा जास्त त्यांना पाठ आहे त्यांना वैयक्तिक लाभ त्याला त्या ठिकाणी भेटलेला आहे अनेक मोठे निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत म्हणून रामभाऊ आपल्याला खूप कष्ट करावा लागणार आहे जास्त लक्ष आपल्या उजगीरवर हो आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री झालेला काही लोकांना सहन होण्या गेलाय आणि म्हणून जास्त लक्ष येत आहे म्हणून नवनाथराव आपण पायाला भिंगरी लावून त्या ठिकाणी फिरलं पाहिजे आपण जिथे राहतो तिथला या ठिकाणी मी करतो मी तुम्हाला कुठल्याही बाबतीमध्ये कसल्याही इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये तुम्हाला मूलभूत पुरवण्याच्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडणार नाही हा शब्द या महा महायुतीच्या नेत्या मी तुम्हाला या ठिकाणी देतो तुम्हाला माहिती आहे मंत्रिपदाची मस्ती कधी माझ्या मस्तकात गेले का गेले का सांगा तुम्ही जाऊ देणार पण नाही जाऊ देणार पण नाही एक लोकसेवक म्हणून मी तुमचं काम त्या ठिकाणी करेन हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो आणि म्हणून या सर्व नेत्यांची मान सन्मान वाढवायचा असेल तर येणाऱ्या सात तारखेला सुधाकरराव सरंगाळे साहेबांचं कमळाचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र